बातमीपत्राच्या सुरुवातीला बातमी राजकीय वर्तुळातून. एमआयएम नेते इम्तियाज जलील उद्धव ठाकरेंच्या भेटीला गेलेत. उद्धव ठाकरेंची भेट घेण्यासाठी ते मातोश्रीवर दाखल झालेत. इम्तियाज जलील यांच्या मुलीच्या विवाहाचं उद्धव ठाकरेंना निमंत्रण देण्यात येत आहे. भेट न घेताच पीए द्वारे उद्धव ठाकरेंना निमंत्रण दिल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. त्यामुळे मोठी बातमी सध्या समोर येते. इम्तियाज जलील हे उद्धव ठाकरेंच्या भेटीला गेलेले आहेत. मात्र भेट न घेताच पीए द्वारे उद्धव ठाकरेंना यावेळी निमंत्रण दिल्याची माहिती सध्या समोर आली आहे. यावेळी इम्तियाज जलील यांच्या मुलीच्या विवाहाचं निमंत्रण देण्यासाठी ते उद्धव ठाकरेंच्या भेटीला गेले होते. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांच्याकडून. महेंद्र, इम्तियाज जलील आणि उद्धव ठाकरेंची भेट, काय अधिक अपडेट?
अंकिता, एमआयएम नेते इम्तियाज जलील माजी खासदार आहेत ते ते आज मातोश्रीवरती उद्धव ठाकरेंच्या भेटीला आले होते. मात्र ही भेट झाली नाहीये. त्यांनी त्यांच्या पीए द्वारे जे उद्धव ठाकरेंना त्यांच्या मुलीच्या लग्नाची निमंत्रण पत्रिका आहे ती देण्यासाठी ते आले होते. मात्र उद्धव ठाकरेंच्या सुनियोजित कार्यक्रमामध्ये इम्तियाज जलील यांचा नाव नसल्यामुळे ही भेट झाली नाही. त्यामुळे ही भेट न होताच विवाहाचं जे निमंत्रण पत्रिका आहे ती निमंत्रण पत्रिका पीए द्वारे दिल्यानंतर बारा पंचवीस ला इम्तियाज जलील हे मातोश्रीमध्ये दाखल झाले होते आणि बारा बत्तीस ला ते तिथून निघून गेले. मात्र उद्धव ठाकरेंची न भेट घेताच जे आहेत ते इम्तियाज जलील निमंत्रण पत्रिका नेऊन निघून गेले.
निश्चित, मात्र या दोन्ही नेत्यांची भेट झालेली नाहीये.
अंकिता,
मात्र उद्धव ठाकरेंकडून या संदर्भातलं काही स्पष्टीकरण देण्यात आलंय का? आपली भेट का होऊ शकली नाही या संदर्भातलं काही कारण देण्यात आलंय का?
ज्या आपल्याला सूत्रांनी जे सांगितलेली बातमी आहे की उद्धव ठाकरेंचा जो सुनियोजित कार्यक्रम आहे म्हणजे त्यांचा डे प्लॅन असतो, त्या डे प्लॅन मध्ये इम्तियाज जलील यांची भेट असल्या नसल्याची जी माहिती आपल्याला दिली होती. त्यामुळे उद्धव ठाकरे काही कार्यक्रमात काही कामात होते, त्यामुळे ते भेट घेऊ शकले नाही आणि त्यांनी पत्रिका ती त्यांच्या पीए द्वारे जी ती उद्धव ठाकरेंपर्यंत पोहोचवली आणि नंतर तिथून ते निघून गेले.
निश्चित महेंद्र, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.